दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या अलिबाग तालुक्यात आता काही अवैध धंदे होत असल्याचे वृत्त समोर आले आहे. वरसोली येथील लोटस लॉजिंग येथे देहविक्री व्यवसाय चालविणाऱ्या दोघांना अलिबाग पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर एका मुलीला पोलिसांनी ताब्यात घेत तिला महिला सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. वरसोली येथील लोटस लॉजिंगवर अवैधरित्या देहविक्री व्यवसाय चालत असल्याची माहिती अलिबाग पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाली होती. त्यानुसार एक पथक तयार करीत ही कारवाई करण्यात आली. एक बनावट ग्राहक तयार करून देहविक्रीचा व्यवसाय चालू असल्याची खात्री करण्यात आली. खात्री झाल्यानंतर पोलिसांना सांकेतिक इशारा देण्यात आला. त्यानंतर तात्काळ पोलीस पथकाने धाड मारून तेथे आणलेल्या मुलीला मुक्त केले. यामध्ये राजेश रामलखन चौपाल व ज्योत्स्ना दास यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अलिबाग पोलीस ठाण्यात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे व त्यांच्या टीमने यशस्वी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.